हे आठ उपाय तुमचे नशीब बदलवतील. नंबर एक, बेलपत्र जेव्हा आपण शिवलिंगावर अर्पण करतो, बेलपत्र अर्पण करत्या वेळेस बेलपत्राची जी दांडी असते त्या दांडीचा भाग आपण आपल्या विपरीत दिशेला असतो. जेव्हा आपण कोणतीही कामना न करता बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करतो, दांडीचा भाग बेलपत्राच्या दांडीचा भाग विपरीत दिशेला असतो. पण जेव्हा आपली एखादी कामना असते, आपण भगवंताकडून काहीतरी घेणार असतो, मागणार असतो, भगवंताला काही सांगणार असतो, तर बेलपत्राच्या दांडीचे तोंड अशोक सुंदरीकडे असते. जर आपली एखादी कामना असेल तर, जर कामना नसेल तर आपण केवळ प्रेमाने आनंदाने भगवान शंकराला आपले बनवण्यासाठी भक्तीच्या बलावर जे बेलपत्र अर्पण करतो त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग आपल्या विपरीत दिशेला असतो. नंबर दोन, भगवान शंकराला जे बेलपत्र अर्पण होते ते उलटे अर्पण होते. पण जेव्हा नंदीला बेलपत्र अर्पण केले जाते, जेव्हा नंदीश्वराला बेलपत्र अर्पण केले जाते, ते बेलपत्र उलटे अर्पण केले जात नाही, ते बेलपत्र सोयीचे अर्पण केले जाते. त्याचे कारण काय आहेत? जर आसनाच्या वरती कोणी बसत असेल, आसन उलटे टाकले जाते की सीधे टाकले जाते, तर नंदीवर आपण बेलपत्र अर्पण करतो तर ते बेलपत्र उलटे अर्पण केले नाही जात, ते बेलपत्र सीधे अर्पण केले जाते. त्याचे कारण म्हणजे नंदीवर भगवान शंकर आसन लावून बसतात, तर आपल्या बेलपत्राचे सुख त्यांना प्राप्त होते. आपल्या बेलपत्राचे सुख जेव्हा भगवान शंकर विराजमान होता, आसन लावता, त्यावर बसतात, तर त्याचे फळ आपल्याला प्राप्त होते, त्याचे फळ आपल्याला मिळते. नंबर तीन, shiv नावाच्या मंत्राचे जप करायचं असेल तर स्त्रियांनी पंचाक्षर मंत्रापासून चालू करावा लागेल आणि पुरुषांना षडाक्षर मंत्रापासून चालू करावा लागेल. आपल्याकडून जीवनामध्ये कोणतीही चूक होऊ नये त्यासाठी समजून घ्यावे की पंचाक्षर मंत्र नमः शिवाय स्त्रिया जर मंत्र जपण्यासाठी चालू करत असेल तर इथून चालू करता नमः शिवाय. पुरुष जर भगवान शिवाच्या मंत्राचा जप करतात तर षडाक्षर मंत्राने चालू करतात.
नमः शिवाय स्त्रिया जेव्हाही मंत्र जपण्यासाठी चालू करतील तर नमः शिवाय ओम आणि पुरुष जर मंत्र जप करण्यासाठी चालू करतील तर ओम नमः शिवाय. स्त्रियांसाठी पंचाक्षरी मंत्र जप करणे आणि पंचाक्षरी मंत्रानंतर षडाक्षर मंत्र जोडणे हे वंशवृद्धी करण्यासाठी आहेत. नंबर चार, जर कोणाचा अचानक ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला भान नसेल, तुम्हाला अचानक माहिती मिळाली की ॲक्सिडेंट झाला आहे आणि ती व्यक्ती खूप तकलीफमध्ये आहेत, घरातील लोकांना माहीत झाले असेल की ॲक्सिडेंट झाला आहे, तर स्त्रियांनी त्याच वेळेस पाच किंवा सात वेळेस पंचाक्षर मंत्र नमः शिवाय मंत्राचा जप करायला चालू करायला प्रारंभ करावे. घराच्या चौकटीला जिथेही आपल्या पूर्वजांचे स्थान असेल, जिथेही आपल्या पितरांचे स्थान असेल, आपल्या देवतांचे स्थान असेल, जिथे आपल्या कुलदेवतांचे स्थान असेल त्या चौकटीच्या दिशेने स्मरण करून भगवान शंकराच्या पंचाक्षर मंत्राचा जप करावा. हे निश्चित आहेत की कालाच्या घडीतून महाकाल त्याला काढून वापिस आणतील, हे पण निश्चित आहे. हा, ज्याचे आलेले असेल ते त्याला वाचवणे, ते बोलतात ना, जन्म मरण आणि परण हे तीन महादेवापाशी आहेत. मृत्यू तर कधीही कोणालाही येणारच असतो. मंत्र जप करणारा असेल तर षडाक्षर पासून चालू करावा आणि स्त्रियांनी कधीही मंत्र जप चालू केला तर पंचाक्षर मंत्रापासून चालू करावा. नंबर पाच, जोही व्यक्ती शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करेल, दूध अर्पण करेल किंवा मिष्टान्नाचे नैवेद्य दाखवील, लक्ष्मी आणि नारायण त्यांच्या घरात प्रवेश करतील. पिंपळाच्या वृक्षाखाली खाली हाताने कधीही जाऊ नये. खाली हाताने जर गेले तर दरिद्रता तुमच्या घरात प्रवेश करेल. रविवारचा एक दिवस असा आहे, त्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली दरिद्रता नृत्य करत असते. जोही रविवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली जातो त्याच्या मागे दरिद्रता जाते. नंबर सहा, प्रत्येक शनिवारी भगवान शिवाच्या शिवलिंगावर काळी तीळ अर्पण कराव्या. एकवीस काळी तिळाची दाणे प्रत्येक शनिवारी ओम नमो भगवते रुद्राय म्हणत शिवलिंगावर अर्पण करावे. शिवमहापुराण कथा सांगते की काळी तीळ भगवान शिवाला अर्पण करणे लक्ष्मीदायक असते. प्रत्येक शनिवारी जमले तर काळी तीळ शिवलिंगावर अवश्य अर्पण करावी. नंबर सात, प्रत्येक शनिवारच्या दिवशी शिवलिंगावर अभिषेक करावा.
एक वाटीत तिळाचे तेल घेऊन ओम नमो भगवते रुद्राय नमः बोलून शिवलिंगावर धार अर्पण करावी. आपल्या जीवनातील अनेक प्रकारची पीडा नष्ट होते, कालसर्प दोषाची शांती होते. प्रत्येक शनिवारच्या दिवशी तिळाचे तेल महादेवाला अर्पण करावे. नंबर आठ, आपल्या घरात शमी वृक्ष असायला पाहिजे. प्रत्येक शनिवारी एक लोटा जल शमीच्या वृक्षाला अर्पण करावे. तिळासोबत ते जल अर्पण करावे. एक लोटा जल घेऊन त्यात काळे तीळ टाकून त्यात शमीपत्र टाकून ते जल महादेवाला अर्पण करावे. ओम नमो भगवते रुद्राय नमः बोलून ते जल महादेवाला अर्पण करावे. आपल्यामध्ये आपोआप परिवर्तन व्हायला सुरुवात होते. प्रत्येक शनिवारी शिवालयात झाडू दान करावे आणि शिवालयात झाडू मारावे. शनिवारी शिवालयात झाडू मारल्याने दरिद्रताचा नाश होतो, मानसिक चिंता दूर होते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला.